नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q combine B दोन हजार अठरा. खालीलपैकी कोणती नदी गोदावरी खोऱ्याचा भाग नाही? एक तेरणा, दोन प्रवरा, तीन मांजरा, चार भातसा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार भातसा. पुढील पी वाय क्यू, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खचदरीतून वाहते? एक घटप्रभा, दोन कृष्णा, तीन गोदावरी, चार तापी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार तापी. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा. अ उत्तर महाराष्ट्रातील तापी नदीच्या खोऱ्यात उत्तराची दिशा पूर्वेकडे आहे. ब वर्धा वैनगंगा नद्यांनी व्यापलेल्या क्षेत्राचा उतार दक्षिणेकडे आहे. क उरलेल्या पठारावरील नद्यांनी व्यापलेल्या क्षेत्राचा उतार पूर्वेकडे आहे. वरील विधानांपैकी कोणते विधान चुकीचे आहे? एक फक्त अ, दोन फक्त ब, तीन फक्त क, चार फक्त ब आणि क. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक फक्त अ. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा. खालीलपैकी कोणती वर्धा नदीची उपनदी आहे? एक निरगुडा, दोन मन्याड, तीन सिंदफणा, चार गिरजा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक निरगुडा. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा. कोकण विभागातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे असणारा क्रम लावा. अ वैतरणा, ब सावित्री, क उल्हास, ड वशिष्ठी. पर्यायी उत्तरे एक क अ ब ड, दोन अ क ड ब, तीन ब ड अ क, चार अ क ब ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अ क ब ड, वैतरणा, उल्हास, सावित्री, वशिष्ठी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.